शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि दिलासा देणारी देखील बातमी आलेली आहे. सर्व काही बातम्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पहिलीच मोठी बातमी, शेतकऱ्यांना वर्षाकाठी 15,000 रुपये मिळणार, देवेंद्र फडणवीस यांची मोठी घोषणा. सध्या जर पाहायला गेलं तर आता किसान सन्मान निधीमध्ये वाढ करण्यात आली असल्यामुळे आता शेतकऱ्यांना वर्षाकाठी 15,000 रुपयांचा लाभ मिळणार आहे. त्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावरती दिलासा मिळणार असल्याचे सध्या चित्र पाहायला मिळत आहे. कांदा दरासंदर्भातील बातमी, कांदा 200 ते 3101 रुपये प्रति क्विंटल दराने. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यातील विविध बाजार समित्यांमध्ये कांद्याला किमान 200 ते कमाल 3101 रुपये प्रति क्विंटल दर मिळत असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. 27 कोटींची रक्कम पडून शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे आव्हान. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम जमा होत असली तरी ई-केवायसी अभावी अनेक शेतकरी नुकसान भरपाईपासून वंचित आहेत. त्यामुळे सध्या शेतकऱ्यांना वारंवार केवायसी करण्याचे आव्हान केले जात आहे. सद्यस्थितीमध्ये आता जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे 27 कोटी रुपये ई-केवायसी अभावी पडून असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे आवाहन केले जात आहे. केवायसी केले की लगेच शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम ही जमा होणार आहे. तसेच तुमच्या जिल्ह्यासंदर्भातील अपडेट पुढे पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. बोनससाठी 8211 शेतकरी प्रतीक्षेमध्ये, बोनस कधी मिळणार शेतकऱ्यांचा प्रश्न. सध्या जर पाहायला गेलं तर आधारभूत हमीभाव योजनेअंतर्गत बोनस मिळेल या आशेने सध्या शेतकरी प्रतीक्षेमध्ये असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. शेतकरी कर्जमाफी अर्थसंकल्पामध्ये जाहीर होण्याची अपेक्षा. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यातील शेतकऱ्यांवर 31,000 कोटींचा बोजा असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता अर्थसंकल्पामध्ये कर्जमाफी होण्याची शक्यता. सोयाबीनला सरकारने 8,000 रुपयांचा हमीभाव द्या, वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांची जोरदार मागणी. 8,000 शेतकऱ्यांना केवायसीचा फटका, पीएम किसान सन्मान योजनेचा हप्ता यावेळी मिळालाच नाही. ई-केवायसी अभावी हप्त्यापासून शेतकरी वंचित. अर्थसंकल्पीय अधिवेशन होणार 3 मार्च पासून सुरू, 10 मार्चला अर्थसंकल्प होणार सादर. सध्या जर विचार केला तर आता येत्या 10 मार्चला राज्याचा अर्थसंकल्प सादर होणार आहे आणि यामध्ये आता शेतकऱ्यांसाठी तसेच लाडकी बहीण योजना असेल या संदर्भामध्ये कोणत्या मोठ्या घोषणा होणार आहेत याकडेच सर्वांचे लक्ष लागले आहे. सध्या जर विचार केला तर आता हे अधिवेशन 3 ते 26 मार्चपर्यंत असणार आहे. सोयाबीनचे दर घसरले, ढेपची मागणी घटली. सोयाबीनच्या दरामध्ये 1000 रुपयांनी घसरण, शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा सूर. 31 मार्च पूर्वी शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करा, काँग्रेसचे जिल्हा सचिव चक्रधर गोटे यांची मागणी.
तूर, हरभरा डाळीचे दर घसरले, 3 महिन्यातील स्थिती. गतवर्षी दर गगनाला. सध्या जर विचार केला तर आता आवक वाढत असल्यामुळे दरही घसरत असल्याचे चित्र. सोयाबीन दरासंदर्भातील बातमी. सध्या जर पाहायला गेलं तर बाजार समिती नागपूर या ठिकाणी सोयाबीनची 560 क्विंटलची आवक झाली होती. तर या ठिकाणी सोयाबीनला जास्तीत जास्त दर 4050 रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे. बँक खाते तपासले का? शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम जमा होण्यास सुरुवात. सध्या जर विचार केला तर आता गोंदिया जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी खुशखबर समोर येत आहे, कारण की आता नुकसान भरपाईसाठी गोंदिया देखील जिल्हा पात्र असून आता गोंदिया जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होत असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांना दिलासा मिळत असल्याचे चित्र आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यासंदर्भातील देखील अपडेट पुढे पाहणार आहोत. त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि तुमचा जिल्हा कोणता आहे तो देखील कमेंट करून नक्की कळवा. 1,60,000 शेतकरी लाभार्थी, जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 32 कोटी रुपयांचे वितरण. सध्या जर पाहायला गेलं तर PM किसान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा झालेली आहे. त्याचबरोबर नमोचा देखील हप्ता मिळणार. धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता उपलब्ध झालेल्या एकूण 226 कोटी 87 लाख रुपयांपैकी वितरण झालेले 137 कोटी रुपये वगळता आणखीन 89 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करणे बाकी आहेत. पात्र असलेल्या आणि अद्याप पोर्टलवरती माहिती न भरलेल्या तसेच ज्यांनी ई-केवायसी प्रक्रिया अद्याप पूर्ण झालेली नाही अशा शेतकऱ्यांनी तातडीने ही सर्व प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी असे आवाहन आता आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी केले असून आता धाराशिव जिल्ह्यातील नुकसान भरपाईपासून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती थेट नुकसान भरपाईची रक्कम ही वर्ग करण्यात येणार आहे. तब्बल 89 कोटी रुपयांचा निधी आता जमा होणार आहे. तूर खरेदी नोंदणीस 25 मार्चपर्यंत मुदतवाढ, तूर उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यातील शेतकऱ्यांची तूर हमीभावाने खरेदी करण्यासाठी 24 जानेवारीपासून सुरू असलेल्या नोंदणीला 25 मार्चपर्यंत आता मुदतवाढ देण्यामध्ये आली आहे. 2,97,000 टन तूर खरेदीचे आता उद्दिष्ट असून आज अखेर केवळ 29,245 शेतकऱ्यांची नोंदणी झाली असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांना वारंवार तूर खरेदी करण्यासाठी नोंदणी करण्याचे आवाहन केले जात आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. शेतकऱ्यांसाठी 3 कोटी 36 लाख रुपयांचा निधी. पावसाळ्यामध्ये अतिवृष्टीमुळे झाले होते शेतीचे नुकसान. सध्या जर विचार केला तर आता बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी खुशखबर समोर येत आहे. आता बुलढाणा देखील जिल्हा नुकसान भरपाईसाठी पात्र असून आता बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होणार आहे. आता बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती तब्बल 3 कोटी 36 लाख रुपयांचा निधी हा वर्ग करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावरती दिलासा मिळणार आहे. तसंच शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे तो देखील कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यासंदर्भातील अपडेट पुढे पाहूया.
कोकणामध्ये उष्ण आणि दमट हवामानाचा इशारा. सध्या जर विचार केला तर कोकणामध्ये तापमानाचा पारा 38 अंशापार पोहोचल्यामुळे उष्णतेची लाट आली आहे. सध्या जर पाहायला गेलं तर कमाल तापमानामध्ये चढउतार होण्याचे संकेत असून कोकणामध्ये उष्ण व दमट हवामानाचा इशारा हवामान खात्याने दिला आहे. तसेच उर्वरित राज्यातही उन्हाचा चटका कायम असल्याची शक्यता. काबूल हरभऱ्याची बाजारामध्ये आवक सुरू. सध्या जर विचार केला तर आता राज्यातील विविध बाजार समित्यांमध्ये काबूल हरभऱ्याची आवक सुरू झाली आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता सरासरी दर 9600 रुपये प्रति क्विंटल आहे. कांदा 200 ते 3101 रुपये क्विंटल. तसेच आता कांद्याला नाशिकमध्ये किमान 1300 ते कमाल 3101 रुपये आणि सर्वसाधारण 2550 रुपयांचा दर हा मिळत आहे. कापसाचे व सोयाबीनचे अनुदान न मिळालेल्या शेतकऱ्यांसाठी खुशखबर, राज्य सरकारचा महत्त्वाचा निर्णय. सध्या जर पाहायला गेलं तर सन 2023 या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 5000 रुपयांचे अर्थसहाय्य देण्यात आले होते. त्यानुसार आता यापासून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना देखील प्रति हेक्टरी 5000 रुपयांच्या अनुदानाचे आता वाटप करण्यामध्ये येणार आहे. पिवळा वाटाणा, हरभरा, तूर आयातीवर शुल्क लावावे, शेतकरी तसेच अभ्यासकांची केंद्र सरकारकडे मागणी. सध्या जर पाहायला गेलं तर तूर हरभऱ्याचे बाजारभाव आता हमीभावापेक्षा कमी झाले. पुढचे 2 ते 3 महिने बाजारमध्ये आवक ही चांगलीच राहील. या काळामध्ये सरकारने मुक्त आयातीचे धोरण बदलले नाही तर शेतकऱ्यांना अपेक्षित दर मिळण्याची शक्यता धूसरच आहे. शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॅक ई पीक पाहणी करून घ्यावी, शेतकऱ्यांना आव्हान. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. केंद्र व राज्य सरकारच्या योजनांसाठी शेतकऱ्यांना आता फार्मर युनिक ID म्हणजेच की ॲग्रीस्टॅक बनवणे गरजेचे आहे. ॲग्रीस्टॅक प्रोग्राममध्ये नोंदणी न झाल्यास शेतकऱ्यांना PM किसान, पीक विमा आणि अन्य कोणत्याही शासकीय योजनांचा लाभ घेता येणार नसल्यामुळे सध्या शेतकऱ्यांना वारंवार ॲग्रीस्टॅक योजनेचा लाभ घेण्याचे आवाहन केले जात आहे. आता ॲग्रीस्टॅक योजनेचा लाभ घेतला तरच शेतकऱ्यांना विविध योजनांचे थेट अनुदान मिळणार आहे. त्याचबरोबर आता शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करण्याचे देखील आवाहन केले जात असल्याचे पाहायला मिळत आहे. नुकसानग्रस्त कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. सध्या जर पाहायला गेलं तर आता नुकसानग्रस्त कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यावरती थेट मदत जमा होण्यास सुरुवात झाली आहे. नाशिक जिल्ह्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे जे नुकसान झाले होते त्याकरिता आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती थेट रक्कम जमा होत असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांना दिलासा मिळत आहे. शेतकऱ्यांना प्रति एकरी थेट 40,000 रुपयाप्रमाणे आता मदत वाटप सुरू असल्यामुळे आता शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. वाढत्या उन्हाने हापूस भाजतोय, तापमान 36 अंशावर, फळगळतीला देखील सुरुवात. सध्या जर विचार केला तर आता दिवसेंदिवस तापमान वाढत असल्यामुळे आता फळगळतीला सुरुवात झाली असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा सूर पाहायला मिळत आहे. 9 लाख लाडक्या बहिणी राहणार वंचित. सध्या जर पाहायला गेलं तर आता लाडकी बहीण योजनेची पडताळणी सुरू असून यामध्ये आता निकषाच्या बाहेर असणाऱ्या महिलांना अपात्र करण्यामध्ये येणार आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता सोलापूर जिल्ह्यातील 9 लाख लाडक्या बहिणी आता लाभापासून वंचित राहणार आहेत. त्याचबरोबर आता लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारी महिन्याचा 8वा हप्ता लवकरच पात्र महिलांच्या खात्यावरती जमा होणार आहे.
शेतकऱ्यांनो, निर्यातक्षम आंबा बाग असेल तर नोंदणी करा. सध्या पाहायला गेलं तर आता निर्यातक्षम आंबा बाग असेल तर शेतकऱ्यांना नोंदणी करण्याचे आवाहन केले जात आहे. तसेच कृषी कर्मचाऱ्यांशी तात्काळ संपर्क करण्याचे देखील आवाहन सध्या करण्यामध्ये येत आहे. महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांची कर्ज थकबाकी पुढील 5 वर्षामध्ये आणखीन वाढणार. हवामान बदलामुळे कर्ज भरणे होणार आहे मुश्किल. त्यामुळे सध्या वारंवार शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी होणार असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. तसेच अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांना दिलासा मिळण्याची शक्यता. ठिबक सिंचन योजनेचे 716 कोटी रुपये थकले, मागेल त्याला ठिबक पण पैसे कधी? योजना निवडणूक पुरती होती का? शेतकऱ्यांचा प्रश्न. सध्या पाहायला गेलं तर आता ठिबक सिंचन योजनेचे 716 कोटी रुपये थकीत असलेली रक्कम लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावरती अदा करण्याची मागणी. रेशनसाठी घरबसल्या करा ई केवायसी. सध्या पाहायला गेलं तर आता रेशनचा लाभ घेण्यासाठी सध्या शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे आव्हान. तर शेतकरी मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या दररोज जाणून घेण्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमचा जिल्हा कोणता आहे तो देखील कमेंट करून नक्की कळवा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.